आपण पाहत आहात बागला घाटनांदूर प्राथमिक आरोग्य केंद्राकडे लक्ष द्यावे सरपंच महेश वैजनाथ यांची मागणी आंबेजोगाई घाटनांदूरच्या आरोग्य केंद्रामध्ये सध्या असलेले डॉक्टर उशीरा व नेहमी गैरहजर राहत आहेत असे घाटनांदूरचे सरपंच महेश वैजनाथ गारटे व नागरिक म्हणत आहेत घाटनांदूरच्या सरपंच यांनी तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे सतत पाठपुरावा करून व निवेदन देऊन केला पण या डॉक्टरवर कोणतीच कारवाई करण्यात आली नाही या आरोग्य केंद्रात रुग्णांना चांगल्या व दर्जेदार सुविधा उपलब्ध करून द्याव्यात तसेच घाटनांदूर हे तालुक्यातील मोठे गाव आहे तसेच खासदार आमदार व बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी याकडे विशेष लक्ष द्यावे व रुग्णांची हेडसांड थांबवावी अडशी अशी मागणी नागरिकांनी केली आहे येथील विद्यमान वैद्यकीय अधिकारी यांच्या जागेवर दुसरा अधिकारी देण्यात यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांसह हो सरपंच यांनी केली आहे चार वर्षापूर्वी येथील बाह्य रुग्णाची तपासणी संख्या पाचशेच्या वर होती आता दोनशे ते दोनशे पन्नास पर्यंत होत आहे तरी या प्रश्नावर पालकमंत्री यांनी विशेष लक्ष द्यावे अशी मागणी केली जात आहे बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम घाटनंदूरच्या आरोग्य केंद्रामध्ये सध्या कार्यरत असलेल्या डॉक्टर रेणुका पातरकर या सतत गैरहजर असल्यामुळे होणाऱ्या पेशंटची हेडसाळ करण्यासाठी आम्ही वेळोवेळी ॲडिशनल डी एच हो ओ असतील लोंबेसर उल्हास सर असते डी एच हो। ओ यांना सतत पाठपुरावा केला आम्ही पत्रव्यवहार केला तरी पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काहीही कारवाई त्यांच्यावर होत नसल्यामुळे इथं दिवसें दिवसेंदिवस पेशंटला गैरसोयीला तोंड द्यावं लागत आहे पेशंट आल्यानंतर व्यवस्थित न तपासणे त्यांच्याशी न व्यवस्थित न बोलणे परत ह्या घाटनांदूरच्या आरोग्य केंद्राला मागील सतत तीन वर्ष डॉक्टर मुंडे सरांच्या काळामध्ये आनंदीबाईसारखे मोठे पुरस्कार मिळाले आहेत एवढ्या मोठ्या दवाखान्याची हे असे ह्यांच्या वागण्यामुळे सतत हेडसाळ होत आहे तरी पण माझं वरिष्ठांना वरिष्ठ अधिकाऱ्यांना हा जोडून विनंती की गावाच्या दावापाची आशी उखंडा होण्याची दहीन अवस्था होईपर्यंत वाट बघू नये आणि तात्काळ वेळेवर त्यांच्यावर कारवाई करून त्यांना काढून एक डॉक्टर मुंडेसारखा का कार्यरत आणि चांगला डॉक्टर इथं उप, उपलब्ध करून द्यावा ही मागणी आम्ही सतत करत आहेत संबंधित गावाला पन्नास खेडे आणि गावाची वीस ते बावीस हजार लोकसंख्या असून मागील काळामध्ये मा साडेचारशे पाचशे ती ओपीडी होती आज ती ओ पी डी यांच्या अवेळी ट्रीटमेंटमुळं किंवा वेळेवर न येण्यामुळं ती दोनशे अडीचशेवर आलेली महिलांच्या बाळांपणाची देखील रेशो ही शासनाला देखील माहीत असताना म्हणजे तालुका पाफेवरच्या लोकांना माहीत असताना देखील ते रेशो कमी झालेला आहे म्हणजे याचा अर्थ की ह्या सुविधा द्यायला सक्षम नाही का तरी माझी शासनाला विनंती आहे विशेष करून आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री अजयदाना अशी विज विनंती आहे की त्यांनी वेळेवरच ह्या डॉक्टरांची बदली करून एक चांगल्या डॉक्टरची इथं नियुक्ती करावी ही माझी विनंती त्यांना